साहेब मेत्रे.
आणि बाकीचे बसून घ्या. चला सगळे बसून घ्या. खाली बसा, खाली बसा, आजोबा बसा, मामा बसा, बसा खाली, खाली बसा आता.
चला
हो, कुस्ती निकालीच होणार. आणि पंच दोघांना सांगतात, दोघांना समज देणार आहे कुस्ती कशी दिली जाणार आहे, कशी दिली जाणार नाही याच्याबद्दल दोघांना समज देत आहेत पंच बाळासाहेब मेत्रे, चेअरमन साहेब आणि हनुमान तात्या पवार असतात. हो, टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. याला म्हणायचं शाहरुख खान, याला म्हणायचं विजय वारा. हो, वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करणारा पोरगा आज गाजरच्या मैदानाला काय करणार बघूया आपण.
भाऊ, त्या कुस्तीच काय करायचं? सोडवायची होऊन द्यायची, ठीक आहे.
सुरुवात झाली कुस्तीला. विजय वारा समोरचा तांबड्या रांगेचा पैलवान डाव्या पायाला निक्याप लावलेला. वाशिमचा पोरगा, वाशिम जिल्हा, वारा नावाचं छोटस गाव आहे त्या पोरग्याचं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत ब्याण्णव किलो वजनी गटात रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला. खूप चांगल्या कुस्त्या केल्या या पैलवांना. वाशिमचं नाव करून ठेवलं. पोऱ्या उंचीचा पैलवान, पण टक्कर आहे समोरचा शाहरुख खान. तो काही कमीचा नाही, तो काही कच्च्या गुरुचा चेला नाही, करमाळ्याचा पोरगा. याला म्हणायचं पैलवान, याला म्हणायचं विनयशीलता, याला म्हणायचं नम्रता. आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो, तो मानतो. लक्षात घ्या, चुकून लागतं, डोळ्याला लागतं, हाताला लागतं, चुकून लागत असतं, पण परत हातात हात दिला विजयनं. टाळ्या करा दोघांसाठी परत एक वेळेस. एक मिनिट, एक मिनिट. ही कुस्ती, ही माती, ही नाती, पैलवा पैलावान पैलवा. इकडं वाबळेकडे कपच्या शेटफळचा पैलवान आहे. अनेक वेळेला कुस्ती झालेली, पाच वेळा कुस्ती झाली. माझ्या समोर शिर्डी साईबाबा गाजवलं, शनी शिंगणापूरचं मैदान गाजवलं, तपणार आखाडा गाजवला विजयनं, आणि पुण्यातली दोन मैदानं गाजवली याच शाहरुख खाननं. आत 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 शाहरुख देणार देणार काय असेल ते डाव दिला जाणार.
समज द्या, समज.
बाहेरचे विनंती फक्त बोलू नका, पण पंच आहेत, पंच सांगतायत आणि पंचाचं ऐकतायत दोन्ही पैलवान, नोंद घ्या. परत कुस्ती समोरासमोर.
हो हो अय बाहेरच्या अजिबात बोलू नका, तसलं का तसलं बोलायचं नाही बरं का.
हो आजोबा, ही पोरं म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पराक्रम करणारी पोरं आहे ती.
येड्यागत कोणीच काय बोलू नका. पोरं टॉपची पोरं आहेत ती. पैलवान जाऊ द्या, लक्ष देऊ नका त्यांच्यावर. चला कुस्ती करा, कुस्ती करा, त्यांच्यावर लक्ष देऊ नका.
पैलवान शाहरुख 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 ऐक ऐक कुस्ती करा शाहरुख. अहो ही फार मोठे पैलवान आहेत, त्यांच्या गटात पराक्रम करणारे पैलवान आहेत. ह्यांची कुस्ती मिळाली आज, हे नशीब आहे आपल्याला.
शाहरुख चला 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 शाहरुख चला.
शाहरुख शाहरुख शाहरुख
हा
कुस्ती सोपी नाही. ज्याच्या घरात पैलवान आहे ना त्याला माहिती आहे पैलवान की काय असते ती. आणि पटकाला शाहरुख खान आणि विजय आक्रमक झालेला आता आणि कब्जा घेतला शाहरुख खान. हनुमान आखाडा पुणे, पुणे विद्येचं माहेर. आणि हो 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 टाकतोय त्याच विद्येच्या माहेरघरमध्ये आज गणेश दांगड वस्तादनी फार मोठा आखाडा बांधलेला आहे, तालीम बांधलेली आहे पुण्याला वारजे मावाडीच्या जवळच. आणि त्याच गणेश दांगडनं अनेक पैलवान तयार केले, त्यातलाच एक कोहिनूर हिरा, त्याचं नाव शाहरुख खान. विजय वारा वाशिम जिल्ह्यातला वारागावचा पैलवान, पण मोतीबाग तालमीमध्ये सरावाला नोंद घ्या सगळ्यांनी. कोल्हापूरला महान भारत केसरी रुस्तमे हिंद अनेक पदकाचे मानकरी कैलासवासी दादूमामा चौगुलेचा पट्टा येतो. असे सद्गुरूंचे पठ्ठे, सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. इकडे वाबळेनं एकट्या डावाची पकड घेतलेली आहे. वा वा, सुंदर कुस्ती ही सुद्धा. सगळ्या कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या झालेल्या आहेत. कुस्त्या जोडणाऱ्यांचं खरोखर आज कौतुक केलंच पाहिजे. पलीकडे पलीकडे जाऊ. आणि एकच्या डावाची पकड दोघांनी. अरे बाप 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 बाप, बल्ले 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 बल्ले, टाळ्या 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 टाळ्या. हो, टाळ्यांचा कडकडा झालेला आहे. अरे बाप रे, टाळ्या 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 टाळ्या. याला म्हणायचं विजय वारा, याला म्हणायचं शाहरुख खान, कुस्तीतला जादूगर शाहरुख खान. अनेक जण म्हणत होते गाड्या कसला शाहरुख खान, कसला विजय वारा. कळालं का आता काय चीज आहे ते? ठिणगी ठिणगी. डाव्या पायाला दुखापत झालेली, मगाशी आल्याला सांगितलेला तरी मी कुस्ती करणारच असं सांगितलं विजय वारानं. आज दोन कुस्त्या आहेत विजयच्या.
थांबा थांबा की अजून नाही.
न थांबता न थकता लढणारे दोन्ही पैलवान काजडच्या मैदानात आमने सामने आलेले. खरोखर ही यात्रा कमिटी, ही उत्सव कमिटी, कुस्त्या जोडणारे पंच, आज त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. सगळ्यांनी यात्रा कमिटी, उत्सव कमिटी, कुस्त्या जोडणाऱ्यांसाठी सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. पहिल्यांदाच विजय वारा इकडे आलेला आहे आपल्या भागात, इंदापूर तालुक्यात. शाहरुखची कुस्ती पहिल्यांदाच इथं घेतलेली. शंभर टक्के या भागात, या परिसरात कुस्त्या पडणार तशी त्यांनी कुस्ती केलेली. समोरून चड्डी पकडली शाहरुखनं. स्पर्धा जवळ आलेल्या आहेत. सातारला शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी साहेबराव पवार यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं पुढच्याच महिन्यामध्ये हिंद केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आणि त्याची ट्रायल नऊ तारखेला, नऊ नोव्हेंबरला, नऊ नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी, पुण्याला वडकी नाल्याला आपल्या महाराष्ट्रातले अनेक दिग्गज पैलवान लढणार आहे. दत्तात्रय मांगडे फौजी या मैदानाला उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. ओ मुलगाही पैलवान आहे त्यांचा, पुण्यालाच आहे सरावाला. शांतता आणि स्तब्धता खरोखर आज त्या वरुण राजांना सुद्धा साथ दिलेली, त्यालाही या पैलवानाची काळजी आहे.
नम्र पैलवान आहे दोन्ही. सांगतायत डाव्या पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे, तरीही मी कुस्ती करणार. आणि गदाई या कुस्तीला, याच कुस्तीला चांदीची गदा आहे.
हॅलो हॅलो
नोंद घ्या, कैलासवासी सावित्रीबाई साहेबराव नरोटे पाटील व कैलासवासी सुरेश साहेबराव नरोटे पाटील यांच्या स्मरणार्थ पैलवान अंबादास साहेबराव नरोटे पाटील यांच्याकडून चांदीची गदा विजय होणाऱ्या पैलवानसाठी.
हॅलो. नाही नाही माहीत. हा, आवाज येत नाही. काय काय? हा आहे. पाठवतो जरा.
बाळासाहेबजी मेहत्रे चेअरमन पंच आहेत, हनुमंतात्या पवार वस्ताद पंच म्हणून काम पाहतायत चालू असलेल्या कुस्तीला. ज्या पैलवानची नावं पुकारलेले त्यांनी लवकर चला, खालचे पैलवान चला लवकर. आणि पाय लावून गिस्सा मारण्याचा प्रयत्न शाहरुखचा चाललेला. हो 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 हो, शाबासा. याचं नाव शाहरुख खान. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. कुस्तीतला जादूगार शाहरुख खान विजयी झालेला.